पार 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 थे थे मला वाटतं आज आम्ही फक्त सगळे मिळून आमच्या एका नावाची घोषणा आम्ही करणार आहोत सगळ्यांच्या चर्चा झाल्या आणि चर्चामध्ये परिवर्तन महाशक्ती आघाडी पण नाही युवती पण नाही आमची परिवर्तन महाशक्ती म्हणून आता आम्ही समोर जाणार आणि इथून इकडे आता सगळा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत इतरही काही संघटनेला याच असेल लहान मोठ्या त्या संघटनेसाठी आमचं दालन सव्वीस तारखेला संभाजीनगरला उघड राहील त्याचा व्यवस्थित पता दिला जाईल त्या पत्त्यावर ज्या ज्या काही लहान संघटना राहिल्या असेल या महाशक्तीमध्ये ज्यांना ज्यांना सामील व्हायचं आहे आमचा जो विचाराचा आणि मुद्द्याचा अजेंडा आहे त्यांना त्यांना सामील व्हायचं असेल त्यांनी त्यांनी संभाजीनगरला सामील व्हायसाठी यायचा आहे पुढील राजीभाऊ वगैरे हो परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला एक सशक्त पर्याय द्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे या परिवर्तन महाशक्तीचं नेतृत्व सामुदायिक असेल एक समन्वय समिती असेल त्या समिती मार्फत अंतिम निर्णय घेतले जातील बच्चू सांगितलं त्या पद्धतीनं सव्वीस नोव्हेंबर पर्यंत सव्वीस सप्टेंबर पर्यंत ज्यांना ज्या सामाजिक संघटना असतील कदाचित त्या रजिस्टर नसतील परंतु सामाजिक क्षेत्रात काम करत असतील त्या सामाजिक संघटना असतील किंवा छोटे मोठे पक्ष असतील चळवळीतले घटक असतील या साऱ्यांना बरोबर घेऊन एक सामान्य माणसाला पर्याय म्हणून महाराष्ट्राचा सातबारा काय कुणाला आमदार दिलेला नाही प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा या महा परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत स्वच्छ चारित्र्य स्वच्छ हात असलेलाच असा चेहरा असणार आहे आणि त्यासाठी ज्या ज्या घटकांना महाराष्ट्रातलं अगदी खालच्या दर्जाला गेलेलं जे राजकारण आहे ते पसंत नसेल गेल्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीचे अडीच वर्ष आणि महायुतीचे युतीचे अडीच वर्षे अनुभवलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा जो रास झालेला आहे ते पसंत नसतील नसेल, नसेल। त्यांनी या परिवर्तन महाशक्तीमध्ये सामील व्हावं सव्वीस नऊ तारखेला या परिवर्तन महाशक्तीतले जे आम्ही आज मुख्य पाच घटक आहोत अजून तीन दुसरे जुडलेले घटक आहेत त्यांचा एक कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा हा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला होणार आहे आणि आज जी समिती करण्यात आली त्यात या समितीत सामूहिक नेतृत्व म्हणून आम्ही पाचही प्रमुख नेते या सुकाणू समितीचे प्रमुख म्हणून सामूहिक नेतृत्व परिवर्तन महाशक्तीच करणार आज एक चांगला ऐतिहासिक निर्णय झाला मला वाटते बचभाऊ महाराज यापूर्वी राज्यातल्या तिन्ही शेतकरी नेत्यांनी परिवर्तन आघाडी केली होती पण आता महाराष्ट्राच्या जनतेची आणि महाराष्ट्राची इच्छा आणि लक्षात घेता या दोन्ही प्रस्थापित आघाड्यांना एक चांगला पर्याय राजूबा एक आश्वासक सिस्टम बदलण्यासाठी एक तगडा आणि चांगला पर्याय देण्याचा आज निर्णय निश्चय झाला आणि हे सगळे पाचही नेते महाराजांचा स्वराज्य असेल वजूभाऊचा प्रहार असेल राजूभाऊची स्वाभिमानी असेल स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटना बामानराव शर्माची असेल आमचा महाराष्ट्र राज्य समिती एम आर एस असेल हे सगळे प्रमुख आज मुख्य एकत्र येऊन हा निर्णय घेतला आहे मला वाटते हा निर्णय महाराष्ट्राच्या येणाऱ्या जे काही विधानसभा निवडणुकीत आहे ते अत्यंत चांगला आपला परफॉर्मन्स देतील किंवा एक चांगला चांगलं काम महाराष्ट्राला करून दाखवतील आणि महाराष्ट्र ज्याची वाट पाहतो आहे थोडंसं

परिवर्तन महाशक्ती या नावाने एक महाराष्ट्र एक सुसंस्कृत महाराष्ट्र एक वेगळा पर्याय या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही पुढे येत आहोत लोक अस्वस्थ झालेले आहेत जनता अस्वस्थ झालेली आहे जनतेला एक वेगळा पर्याय पाहिजे जो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात घडू शकतो या पंच्याहत्तर वर्षात आजही आपण त्या मूलभूत प्रश्नावरच आपण चर्चा करीत आहोत आपण जर पाहिलं तरी का गावात गेलं तर तुम्हाला नेहमी एक छोट ने एक मोठं गाव पाहायला मिळत मोठं गाव म्हंटल तर बुद्रुक छोट गाव म्हटलं खुद्द आणि तशीच आज राजकीय परिस्थिती आज निर्माण झालेली आहे म्हणजे शिवसेना बुद्रुक शिवसेना खुर्द एन सी पी खुर्द एन सी पी बुद्रुक आणि लोक संभ्रम आहेत की हेच सत्तेत असतात हेच विरोधात असतात आणि त्याच मूलभूत आज आजही आपण चर्चा करीत आहोत आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की एक चांगला पर्याय जनतेला आणून देऊ आपण आणि म्हणून बच्चूबाऊ आणि सर्व नेत्यांनी राजू शेट्टी साहेबांनी सर्व नेत्यांनी या पद्धतीने सांगितलं की येत्या सव्वीस सप्टेंबरला संभाजीनगर मध्ये आम्ही अनेक घटकातल्या लोकांना जना जना आपल्या आमच्या बरोबर आहे त्यांनी येण्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रण केलेलं आहे आव्हान केलेलं आहे मी तर त्याच्या जा पलीकडाने जाऊन सांगू इच्छितो की आमच्यावर असणारे मनोज जरांगे पाटील सुद्धा जे सामान्य गरीब मराठ्यांसाठी लढतात डॉक्टरराज आंबेडकर असतील आणि बरेच सगळे लोक असतील आपण सगळेजण एकत्र येऊया आणि महाराष्ट्राला एक चांगला पर्याय देऊया असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि मला आता आपण सगळ्यांनी सगळे विषय मांडलेले आहेत आपले काही प्रश्न असतील तर आपण चिन्ह का मनोधरंगे पाटलांची माझी स्वतंत्र भेट झाली राजकीय चर्चा सुद्धा झालेली आहे त्यांना एकच मी विनंती केली आहे की तुमचा उद्दिष्ट आणि आमचा उद्दिष्ट एकच आहे उलट तुम्ही कुठल्या उमेदवाराला पाडण्यापेक्षा आपण कसं निवडून आणू शकतो जेणेकरून आपला माणूस तिथं विधानसभेच्या पटलावर आपला आवाज तिथे उठू शकतो आणि म्हणून मला विश्वास आहे आमच्या सगळ्या टीमला विश्वास आहे की ते निश्चित म्हणजे मी नाही आणि कोण वेगळं नाही एक सामुदायिक सामूहिक हे नेतृत्व आहे सामूहिक हा समविचार आहे आणि हा विचार, विचार एकच आहे की आपल्याला महाराष्ट्राला एक चांगला पर्याय द्यायचा नाव ठरलं चिन्ह पक्ष लोगो असं काही विचार केलाय काही मला वाटतं आघाडीचं एक स्वातंत्र्य चिन्ह काय म्हणजे महाशक्तीचं जर स्वातंत्र्य चिन्ह भेटेल तर ते आहेच प्रहारची आमची बॅट आहेच आता प्रत्येकांचं जसं राजाभाऊ शेट्टी आहे आमचे संभाजीराजे आहे हे ठरवून म्हणजे एकत्रित एकतर आघाडी महाशक्तीचं चिन्ह राहील नाहीतर मग स्वातंत्र्य राहील वचड आता महायुक्तीचे बाहेर आले असं म्हणायचं आता काय दुसरं काय म्हणताय याला तुम्हाला स्टॅम्प पेपर लिहून द्यायचा जयंत पाटील म्हणतायेत की महाविकास आघाडीची मतं खाण्यासाठी अशा पद्धतीची तिसरी आघाडी आरोप तर म्हणा होणार मी त्याला उत्तर देतो महाराष्ट्राचा सात बारा काय त्यांना लिहून दिलेला आहे काय आता मग आतापर्यंत त्यांनी सांगावं मधुदनवाद यांचा पराभव कुणी केला बापूसाहेब साहेब यांचा पराभव कुणी केला आता अलीकडं जयंत पाटलांचा पराभव कुणी केला मुंबईमध्ये कपिल पाटील महाविकास आघाडीमध्ये असताना त्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेचा उमेदवार का उभा केला या प्रश्नाची पहिल्यांदा उत्तर द्यावीत संभाजीराजेना कोल्हापूरची सं, जागा सोडतो असं सांगून आयत्यावेळी त्यांच्याच कुटुंबामध्ये महाराजांना उमेदवारी दिली पक्षात घेऊन हातकणगलेमध्ये स्वाभिमानीला ही जागा सोडली असं सातत्यानं सहा महिने घोषणा करता करता अचानक मशाल हे चिन्ह घेण्यासाठी कुणी सांगितलं महाराष्ट्राचा सात बारा काय महाविकास आघाडीला लिहून दिलेला दिले नाही आहे आणि महायुतीलाही दिलेला नाही आहे या महाराष्ट्रातली जनता ठरवेल कुणी या महाराष्ट्रामध्ये लोकांचं प्रतिनिधित्व करायचं लोकशाही आहे ना बी टीम ते पण असू शकतं ना त्यांच्यामध्ये अर्धी बी टीम तर ते आहेच जयंत पाटील गॅरंटीनं सांगतात माझे संबंध आहे म्हणून एक गोष्ट त्यांना विचारली पाहिजे आणि यांची खात्री अजित पवार साहेब तुमच्या काय बोलायचं मी एवढंच सांगतो की त्यांनी खात्रीने सांगितलेलं आहे काय ते त्यांच्याच सहकारी पक्षाचे नेते सांगतात साततेनं आरोप करत होते लोकसभेला कि याच्या पाठी जयंत पाटील आहेत म्हणून सांगली राजू काय गोळ झाला त्याचा त्या प्रश्नाचं पहिला जयंत पाटलांनी उत्तर द्यावं आणि यांनी लिहून द्यावं ना आम्ही भाजपमध्ये जाणार नाही म्हणून सगळ्यांनीच तुम्ही सांगा आज आज काँग्रेस अर्थी झाली राष्ट्रवादी अर्थी झाली शिवसेना <laughs> अर्थी झाली तर मग अशा पद्धतीचे आरोप करून पहिले त्यांनी स्वतःला तपासलं पाहिजे लोकशाहीमध्ये प्रत्येकानं आपापली बाजू मांडण्याचा लढण्याचा अधिकार दिला कोणी दुसरं काही लढत तर ते बी टीम आणि हे लढले तर अ टीम असं कसं काय तुम्ही जनता ठरवण ना कोणती टीम कोणती आहे तर जे आहे त्यांनी लोकांच्या घरावर दगडफेक करू नये कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरला तो आम्ही सांगू आपला नेक्स्ट सव्वीसला सांगू ना आम्ही एक समिती तयार करतो म्हणाले होते कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार करण्यासाठी आम्ही एक समिती नेमलेली आहे आणि हळूहळू आमचा एक जाहीरनामा कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार होईल आम्ही स्पष्ट करू असं काय झालं की तुम्हाला बाहेर युती सोबत आलेला एक मी एकतर पहिले भाजप आणि शिवसेनेसोबत लढलो मी सत्तेच्या समीकरणासोबत गेलो होतो आणि त्याच्यासोबत आपण संभाजीनगरला आंदोलन केलं मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्यांना दोघांनाही पत्र दिले का याबाबत तुम्हाला निर्णय घ्यावा आघाडीकडून असाच आंबेडकर साहेबांचा झालेला आहे त्यांच्याशी पण तुमची सविस्तर चर्चा झाली आहे का त्यांना बरोबर घेणार आहात माझी चर्चा त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे पण अजून निर्णयापर्यंत आलेलं नाही पण आम्हाला आशा आहे ते आमच्या बरोबर दोन वेळा पाहिजे का जरा आणि सव्वीस तारखेपर्यंत त्यांना वेळ विचार करायला वेळ दिला मी सगळ्यात जे जी येऊ इच्छितात त्यांना ऑप्शन पण आहे जे घोषणा केली परवा की एम आय मा आम्ही सोबत घेणार नाही असं काही आणखी केला आम्ही सत्तरवादी आहे जे कट्टरवादी आहे धार्मिक कट्टरवादी आहे त्यांच्यासोबत मी पेसिफिक एकासाठी म्हटलं नाही तुम्ही न्यूज चालवल्या त्या वेगळ्या चालवल्या असेल पण मी असं म्हटलं की जे काही कट्टर कट्टरवाद आहे धार्मिक कट्टरवाद जिथं आहे तिथं आपल्याला सोबत घेणं आम्हाला जमणार नाही कुठेतरी त्यांची प्रखरता कमी करावं लागेल किंवा एका आखरी अजेंडा घेऊन जावं लागेल आणि मुद्द्या मुद्दे घेऊनच लढावं लागेल ना काय मुद्दे असेल त्याच्याबाबत त्यांची जर प्रखरता कमी झाली किंवा ते आमचे जे शेतकऱ्याचे मजुराचे कष्ट करण्याचे मुद्दे असेल त्यासोबत जर येत असेल तर काय त्याचा काही विषय नाही जे नाव ठरवलं त्याच्या पाठीमागची भूमिका एकदा सांगा म्हणजे हा एक शक्ती निर्माण करून आम्हाला महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं आहे महाराष्ट्रात आता सध्या अनेक प्रश्न आहेत म्हणजे आरक्षणाचा आहे इतर शेतकऱ्यांच्या त्या बाबतीत काय आता समोर पूर्ण सव्वीसला सव्वीसला अजून अर्धा तासच आमची चर्चा झाली त्या अनेक पक्षातले अनेक लोक अनेक विचार समविचार तयार करण्यासाठी लगेच काय होत नाही आणि म्हणून त्यासाठीच एक सकान सुकानं समिती स्थापना तर मग उद्या काय दाखवणार एकत्रे सगळे जण तर महाराष्ट्रातल्या कष्टकरी शेतकरी शेतमजूर असंघटित कामगार महिला बेरोजगार विद्यार्थी या साऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातला आमचा किमान समान कार्यक्रम असेल

भाष्य करतायला नाही कोणी कुठल्या धर्मातल्या लोकांना दुसऱ्या धर्माच्यावर कुठेतरी असं बोलणं आणि दुसऱ्या धर्मात असतील तर ते कोणी असेल तरी ते बोलणं हे काय बरोबर नाही त्याची थोडीफार स्पष्टता बच्चूबाऊनी सुद्धा मगाशीच आपल्या उत्तरात सांगितली तुम्ही या आघाडीचं नेतृत्व करताय शेती स्वतः विधानसभा निवडणूक लढवणार आहात आणि तुमचं काही मतदारसंघ कुठले शेती साहेब आमची आघाडी जो निर्णय घेईल तो आम्हाला सगळ्याला मंधनकारक तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं होतं सर की ते मारल्यासारखं करते संध्याकाळी रडल्यासारखं करते पुन्हा पुन्हा भाऊ भाऊ म्हणून पुन्हा एका व्यासपीठावरून आघाडीत काम करतात हे दाखवायचे दात वेगळे खायचे दात वेगळे महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक विधानसभा लढणार प्रत्येक मतदारसंघात आम्ही सक्षम पर्याय